Ahilyanagar जिल्ह्यात बिबट्या आणि मनुष्य यांच्यातील संघर्ष आता चिंतेचा विषय झाला आहे. बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळे अनेक नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. वनविभागाला या बिबट्यांवर नियंत्रण मिळवण्यात आलेले अपयश नागरिकांच्या संतापाला कारण ठरत असल्याचे बोलले जात आहे. अशातच दोन डिसेंबर रोजी पारनेर तालुक्यातील किन्ही गावात बिबट्याच्या हल्ल्यात वृद्ध भागुबाई खोदडे यांचा मृत्यू झाला. या धक्कादायक घटनेमुळे किन्हीसह परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. विशेष म्हणजे या हल्ल्याला एक आठवडा उलटूनही वनविभागाने कोणतीही ठोस कारवाई केली नाही. वनविभागाच्या या निष्क्रियतेमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी आज Ahilyanagar कल्याण महामार्गावर तब्बल एक तासाहून अधिक काळ रास्ता रोको आंदोलन केले. ग्रामस्थांनी वनविभागाला स्पष्ट इशारा दिला आहे की दिवंगत खोदडे यांच्या कुटुंबाला दशक्रिया विधीपूर्वी मदत न मिळाल्यास दशक्रिया विधी थेट वनविभागाच्या कार्यालयात करणार असल्याचे सांगितले आहे.
दोन डिसेंबर रोजी आमच्या किन्ही गावामध्ये स्वर्गीय भागुबाई विश्वनाथ खोडदे यांचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर आमच्या परिसरामध्ये नरभक्षक बिबट्या आणि इतर बिबट्यांचा मोठ्या प्रमाणात संचार वावर असल्यामुळं आमचे सर्व नागरिक भयभीत झालेले होते. वन विभागाकडे आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, मागणी केली की या भागामध्ये पिंजरे लावा, त्याच्यानंतर त्या बिबट्यांना जेरबंद करा, परंतु पाहिजे तशी त्यांच्याकडून कार्यवाही होत नव्हती. शेवटी आमचे सर्व नागरिक एकत्रित आले आणि त्यांनी संताप व्यक्त केला. ते म्हटले या वन विभागाच्या विरोधामध्ये काहीतरी ठोस भूमिका घेतली पाहिजे. म्हणून आज किन्ही, भैरवबावाडी, कानूर पठार, करंदी या परिसरातील जवळपास हजार दोन हजार लोक आम्ही घेऊन कल्याण नगर हायवेवरती रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनादरम्यान आम्हाला जिल्हा वन उपसंरक्षक अधिकारी सन्माननीय विठ्ठल सालसाहेब यांनी लेखी आश्वासन दिलेलं आहे की तातडीने त्या ठिकाणी आम्ही पिंजरे लावू, काही एक्सपर्ट टीम आहेत ट्रँग्युलेट करणाऱ्या, ते आम्ही त्या ठिकाणी दाखल करतोय आणि ते जेरबंद करू. परंतु ही समस्या जी आहे ही अत्यंत गंभीर समस्या होत चाललेली आहे. आमचा भौगोलिक भाग जर बघितला तर अतिशय डोंगराळ आहे, दऱ्यांचा आहे, मोठमोठे पाझर तलाव आहेत. या भागामध्ये बिबट्यांचा मोठ्या प्रमाणात अधिवास आहे. आमची लहान लहान मुलं त्या ठिकाणी तीन चार किलोमीटर अंतरावरून पायी शाळेमध्ये जातात. मुलांना त्या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे. या घटनेतून खरं तर वन विभागाने आणि सरकारने त्या ठिकाणी बोध घेऊन कठोर अशी भूमिका घेणं अपेक्षित आहे. पाहिजे त्या सर्व कार्यवाही उपाययोजना करणं अपेक्षित आहे, परंतु सातत्याने पाठपुरावा करून देखील वन विभाग त्या ठिकाणी जागा होत नाही, म्हणून कुठेतरी आंदोलनात्मक भूमिका आम्हाला घ्यावी लागलेली आहे. आज या ठिकाणी आम्हाला त्यांनी जे काही लेखी आश्वासन दिलंय याप्रमाणे जर कार्यवाही झाली नाही तर पुढच्या वेळेला यापेक्षाही उग्र आंदोलन आम्ही केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
गेल्या काही दिवसांपासून Ahilyanagar जिल्हा असेल, नाशिक असेल किंवा पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्यांचे हल्ले जे आहेत ते वाढलेले आहेत. या हल्ल्यांमध्ये आता अनेकांनी आपले जीव गमावलेले आहेत. Ahilyanagar जिल्ह्यामध्ये देखील गेल्या काही दिवसांपूर्वी एका चिमुकलीने आपला जीव गमावलेला होता, तर एका चिमुकल्यावर जे आहे हल्ला केलेला होता, परंतु सुदैवाने त्या त्यामध्ये त्या चिमुकल्याचा जीव वाचला असला तरी या हल्ल्यांमध्ये आता एका वृद्ध महिलेचा जीव गेलेला आहे.
पारनेर तालुक्यातील किन्ही गावामधील भागुबाई खोडदे यांच्यावर बिबट्याने हल्ला केलेला आहे. या हल्ल्यामध्ये भागुबाई खोडदे यांनी जीव गमावलेला आहे. या हल्ल्याच्या निधे निषेधार्थ आज किन्ही गावकरी असतील किंवा पारनेर तालुक्यातील गाव गावकऱ्यांनी नगर कल्याण मार्गावर रास्ता रोको सुरू केलेला आहे. या रास्ता रोकोच्या माध्यमातून त्यांनी प्रशासनाला धारेवर धरलेला आहे. सध्या या मार्गावर जे आहे आंदोलन सुरू आहे. गेल्या तासभरापासून ग्रामस्थांनी हा हायवे जाम केलेला आहे. मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबत ग्रामस्थ देखील आता आक्रमक झालेले आहेत, संतप्त झालेले आहेत. वन विभागाकडून जे आहे बिबट्यांच्या नियंत्रणावर कुठलीही ठोस कारवाई होत नसल्याचं आरोप जो आहे तो संतप्त नागरिकांकडून करण्यात येत आहे. गेल्या काही दिवसांपासून बिबट्या या परिसरात आढळत असल्याची वारंवार माहिती जी आहे ती वन विभागाला दिल्याचे देखील नागरिकांकडून सांगण्यात असं येत असलं तरी वन विभागाने मात्र जे आहे याकडे गांभीर्यपूर्वक पाहिलं नसल्याने आज जी आहे परिस्थिती उद्भवल्याचं पाहायला मिळत आहे. या सगळ्या हल्ल्यामध्ये वन विभागाने आता भागुबाई खोडदे यांचा जीव गेल्यानंतर आता इकडे तात्काळ प्रशासनाची जी आहे टीम पाठवलेली आहे, परंतु अद्यापही ते बिबट्या जेरबंद झालेला नाही आहे अथवा ते इथले जे काही बिबट्या आहेत पारनेर तालुक्यातील त्यामध्ये नियंत्रण मिळवण्यात वन विभागाला कुठेतरी अपयश येत असल्याचं पाहायला मिळतंय. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.